शिरोळ परिसरात श्री हनुमान जयंती उत्साहात साजरी. सर्वत्र बजरंग बली की जय, श्रीराम भक्त हनुमान की जय. शिरोळ शहर व परिसरात मंगळवारी श्री हनुमान जयंती अमाप उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने श्री हनुमान जयंती विविध धार्मिक कार्यक्रमांचे व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. बजरंग बली की जय, जय श्रीराम भक्त हनुमान की जयच्या घोषणा जयघोषात अखंड परिसर दणाणून गेला होता. परास परिसरातील सर्वच हनुमान मंदिरात दर्शनासाठी भाविकांची दिवसभर रीघ लागली होती. श्री हनुमान जयंतीनिमित्त शहर व उपनगरातील प्रत्येक हनुमान मंदिरात धार्मिक कार्यक्रम, भजन, कीर्तन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी श्री हनुमान मूर्तीस अभिषेक घालून पूजा व महाआरती करण्यात आली. यानंतर दुपारी श्री हनुमान जन्मोत्सव सोहळा संपन्न झाला. यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ. परिसरातील सर्वच हनुमान मंदिराची रंगरंगोटी करून विद्युत रोषणाई करण्यात आली होती. मंदिरासमोर मंडप उभारण्यात आला होता. अनेक मंदिरात जन्मकाळ सोहळ्यानंतर सुंटवड्याचे वाटप करण्यात आले होते. येथील प्रमुख ठिकाणी असणाऱ्या हनुमान मंदिरात कीर्तन, भजन, प्रवचन याचबरोबर अनेक धार्मिक कार्यक्रम उत्साहात पार पडले. समाजकार्य NEWSसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट.